सोमवार ते शुक्रवार मुलांना डब्यात काय द्यायचा प्रश्न पडला. चला, तुमचा प्रश्न माझं उत्तर. पाच पाच टिफिन रेसिपीज आहेत आणि खूप सारे टिप्स दिल्या आहेत की काय काय व्हेरिएशन सेम रेसिपीमध्ये तुम्ही करू शकता. मस्त पालकाचं घावण आहे, बीटचा पराठा आहे, रेनबो म्हणजे अगदी रेनबो थीम आहे, मस्त पनीर पुलाव आहे, मटार पनीर पुलाव, त्याचसोबत टोस्ट पण आहे आणि हा टोस्ट अफलातून लागतो, जबरदस्त लागतो. असे छान छान पदार्थ आहेत, मुलं हे खाताच खुश होणार. पटकन रेसिपी सुरू करूया. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपत आल्या आणि शाळेची लगबग सुरू झाली की सगळ्या आयांची पण लगबग सुरू होते. कुठला टिफिन विकत घेऊ, कुठली वॉटर बॉटल विकत घेऊ, बरं असं काय काय डब्याला बनवून देऊ ज्यामुळे माझं बाळ किंवा माझं मूल तो डबा चकाचक खाऊन घरी घेऊन येईल. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. काळजी नका करू, अशाच आपण टिफिनच्या सिरीज आहेत ना, जवळपास आता मी गेली अनेक वर्ष बनवत आहे. इवन माझ्या इंग्लिश चॅनलवर पण या खूप साऱ्या सिरीज आहेत, जाऊन नक्की चेक करा. मंडे टू फ्रायडे, सोमवार ते शुक्रवार काय काय डब्यासाठी वेगवेगळे ऑप्शन्स देऊ शकतो ते दाखवायचा मी इथे तुम्हाला प्रयत्न करते. पण अशा छान छान रेसिपीसाठी पटकन सबस्क्राईब देखील करा. तर सगळ्यात आधी आपण आहे ना खमण इडली बनवणार आहोत. येस, बऱ्याचदा काय होतं ना, ढोकळा खाल्ला जात नाही कारण बऱ्यापैकी तो थिकनेसला जास्त असतो, जाड असतो. तर त्याच्याऐवजी आपण खमण इडली पण डब्याला देऊ शकतो. आता हे जे पीठ आहे, तुम्ही हवं असेल तर पीठ एक दिवस आधी रात्री बनवून तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळी फक्त त्याच्यामध्ये इनो घालून ती तयार करून देऊ शकता. आता इनो आरोग्यासाठी आरोग्यदायी आहे नाही आहे खरंच मला याबद्दल कल्पना नाही. सो एकदा तुम्ही डॉक्टरबरोबर चेक करा. पण इनोचा शोध तुम्हाला खरंच सांगते, ॲसिडिटीपेक्षा शिकागोमध्ये मी होते तेव्हा पदार्थ म्हणजे इडलीचं पीठ किंवा डोशाचं पीठ हे फर्मेंट व्हायचं नाही आणि मग ते छान फर्मेंट व्हावं किंवा पटकन इन्स्टंट बनवून तयार व्हावं, ज्यामुळे पदार्थ अगदी फटाफट इन्स्टंटली बनवण्याला मदत होते. आता एक कप बेसन हे असं छान चाळून घ्यायचं, जेणेकरून त्यात जर काही गुठळ्या असतील तर त्या निघून जातील. आता एक कप पीठ छान चाळून झालं की यामध्ये घालूयात हळद, अगदी पाव चमचा हळद. खूप नका घालू, खूप जरी हळद झाली ना की काय होतं त्याचे स्पॉट्स किंवा डाग त्या ढोकळ्यावर किंवा इडलीवर राहतात. मग यामध्ये आपण घालणार आहोत मीठ, चमचाभर पिठी साखर चव बॅलन्स करण्यासाठी, तेल एक चमचा, पाव कप दही, ताक अर्धा कप घेतलं तरी चालेल, पाव कप पाणी. आता हे सगळं मिश्रण छान ढवळून घ्यायचं, मिसळून घ्यायचं. यात आणखी दोन चमचे जास्त पाणी मी घालते, आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट म्हणजे पाव कप आणि वर दोन चमचे. आता हे बॅटर छान असं खलवून घ्यायचं आणि एक पाच मिनिटं हे मुरण्यासाठी ठेवून देऊ.
चला आता पाच मिनिटं झालेलं आहे. हे पीठ छान असं मुरण्यासाठी ठेवलं होतं. आता या स्टेजला यामध्ये घालायचं अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट आणि त्याचसोबत थोडंसं पाणी. आता तुम्हाला अगदीच इनो नसेल वापरायचं तर सायट्रिक ॲसिड वापरू शकता. सायट्रिक ॲसिड वापरून इडली कशी बनवायची याची रेसिपी यापूर्वी मी दिलेली आहे. आता ही स्टेप झाली ना की हे बॅटर आहे ना क्विकली असं मिक्स करून घ्यायचं. इथून पुढे ना अजिबात रेंगाळायचं नाही, फटाफट फटाफट प्रोसेस करायची. आता यामध्ये हे बॅटर घालूयात. काय होतं ना, तुम्ही जर इनो घातल्यानंतर खूप वेळ हे असं रूम टेम्परेचरला ठेवलं किंवा गरम गरम पाण्यात हा मोल्ड किंवा पात्र नाही ठेवलं तर हे बघा तुम्हाला आता इथे यावर बबल्स दिसत असतील. बबल्स म्हणजे यातून कार्बन डायऑक्साईड वायू रिलीज होतोय. हा वायू रिलीज होतो म्हणजे त्यामध्ये जे बबल्स आहेत ते प्रसरण पावलेत. आता त्याला छान अशी गरम गरम हीट मिळाली किंवा वाफ मिळाली ना की हे प्रसरण पावलेले हे जे बबल्स आहेत हे छान तसेच राहतात आणि ते आणखी फुलतात. पण याला लगोलग तुम्ही जर गरम गरम याच्यामध्ये नाही ठेवलं पात्रात तर याची प्रोसेस संथावते आणि मग तुमचं ढोकळा, इडली जे काही असेल ते सगळं चामट बनतं. आता स्टीमरमध्ये एक ते दीड इंच पाणी गरम करायला ठेवलं आणि तुम्ही बघू शकाल सॉलिड ते गरम झालेलं आहे. उगाच एखाद दुसरी वाफ येते असं नाही झालं. आता यामध्ये झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर आहे ना एक साधारण आठ ते दहा मिनिटं हे स्टीम करून घ्यायचं. खूप वेळही नाही करायचं आणि खूप कमी वेळही नाही. एक आठ मिनिटानंतर चेक करायचं, झालं असेल तर गॅस बंद करायचं आणि त्या वाफेतच ते पात्र ठेवायचं. म्हणजे अगदी थोडं काही कच्चं पण राहिलं असेल तर तेही निघून जातं. दहा मिनिटाच्या वर पंधरा मिनिटाच्या वर तर तुम्ही हे स्टीम करत ठेवलं तरी ते चिवी होतं, चामट होतं. त्यामुळे कधीच ओव्हरकुक किंवा ओव्हर स्टीम ढोकळा इडली करायची नाही. चला इथे ही खमण इडली एक साधारण आठ मिनिटात तयार झालेली आहे. वा, मस्त फुलली आहे. वा वा वा, आणि सुवासही मस्त येतोय. आणि हळद टाकली आहे तरी बघा, बघू शकाल तुम्ही लाल डाग त्यावर अजिबात आलेले नाही आहेत. तुम्ही जर दह्यासोबत हळद मिक्स केली, सोड्यासोबत हळद मिक्स केली तर ते येतात. त्यामुळे पिठासोबत हळद मिक्स करायची. आता हे हलकंसं थंड करून तोवर फोडणी तयार करूयात. चला आता तडक्यासाठी इथे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये सगळ्यात आधी जाईल मोहरी. मोहरी छान तडतडली. आता गॅस बंद करायचा, कारण इथून पुढे गॅस सुरू झाला तर पुढे जे जिन्नस घालतो ना ते वाईट उडतील. आता यामध्ये जाईल हिंग, थोडेसे पांढरे तीळ आणि हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या घालणं ऑप्शनल आहे, मुलं नसेल खात नका घालू. मिरचीचं पोट फोडलेलं आहे म्हणजे ते तेलामध्ये उडणार नाही. चला आता आपला हा तडका पण मस्त बनवून तयार आहे. चला आता या इडल्या काढूयात.
किती सहज निघते तुम्ही बघाल, हे मस्त अशी टमटमीत झालेली आहे. चला आता या आपल्या छानपैकी खमण इडल्या बनवून झालेल्या आहेत, या घेऊयात. आणि फक्त डबा नाही, इन जनरलही हा एक खूप छान पर्याय आहे नाश्त्यासाठी. आणि आता हा जो तडका आपण तयार केला आहे हा तडका यावर घालूयात. क्या बात आहे, मस्त. आता ही खमण इडली पण आपली बनवून तयार आहे. चला आता पराठा तयार करूयात. तर त्यासाठी अर्ध बीट घेतलेलं आहे मी, साल काढून त्याचे असे छान तुकडे करून घेतले. तर यामध्ये घालायचे दोन लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची किंवा कितपत तुम्ही तिखट खाऊ शकता त्या अंदाजाप्रमाणे, लिंबाचा रस, अर्धा लिंबाचा रस. कुठलीही गोष्ट ज्यामध्ये लोहतत्व खूप प्रमाणात असतं ना त्यामध्ये शक्यतो दही किंवा असं आंबट काहीतरी घालायचं. सो असं काही आंबट घातलं ना तर त्यातले लोहतत्व शरीरामध्ये छान ॲब्झॉर्ब होतात. त्यामुळे दही असेल तर दही घाला किंवा लिंबू असेल तर लिंबाचा रस जरी घातला तरी चालेल. किंवा कैरीचा सीझन आहे, कैरी असेल ना एक फूड कैरीची घाल. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. आधी पाणी न घालता फिरवायचं, म्हणजे मग ते छान वाटलं जातं. आणि मग यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, अगदी पाव कप, खूप पाणी घालायची अजिबात गरज नाही. आणि हे पुन्हा छान बारीक करून घेऊयात. वा, ही बीटची प्युरी बनवून तयार आहे. आता इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही मला विचारा विचारणारच की आदल्या दिवशी हे पीठ मळून ठेवलं तर चालेल का? मी ट्राय केलं आहे, बीटची कणिक मळून ठेवली तर ती व्हाईट काळी पडते. मग मी सजेस्ट करेल इन that केस की तुम्ही प्युरी आदल्या दिवशी रात्री करून मग सकाळी कणिक मळून मग हा पराठा तयार करू शकता. तर यामध्ये लाल तिखट, जिरं, ओवा, धनेपूड, जिरेपूड, पांढरे तीळ, चवीपुरतं मीठ हे घालून छान मिसळून घेऊयात. आता यामध्ये ही बीटची तयार प्युरी, यामध्ये आता पाण्याचा अंश नाही वापरायचा, या प्युरीमध्येच हे छान आपल्याला कणिक मळून घ्यायचे. आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचा छान गोळा तयार करून घेऊयात. बरं, आपलं मधुराज रेसिपीचं लहान डबा, छोटी सुट्टी मोठी सुट्टी असं मधुराज रेसिपीचं पुस्तक आहे, अमेझॉनवर उपलब्ध आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करू शकता. त्यामध्येही फॅन्सी तुम्हाला पदार्थ मिळणार नाहीत टू बी ऑनेस्ट, कारण तितका आयांना वेळ आहे नाही आहे आणि तितकी गरज आहे का मला माहीत नाही. अगदी बेसिक आपले हाताखालचे पदार्थ आणि त्यापासून आपण डबा कसा तयार करू शकतो याबद्दल एक प्लॅनर आपण म्हणू शकतो. ॲज अ रेफरन्स म्हणून ते पुस्तक तुम्ही नक्की ट्राय करू शकता. छानपैकी मळून झाले, तुम्ही बघू शकाल. आता यावर आहे ना पाणी, हे बीटचंच थोडंसं पाणी घालते मी.
तेलाचा वापर करायची गरज नाही आहे. याच पाण्याने कोट करते म्हणजे मग कणिकवर क्रस्ट चढणार नाही. झाकण ठेवू आणि एक दहा मिनिटं मुरवून घेऊया. चला आता हे बघा, जितकं आपण वरण ते बीटचं पाणी घातलं होतं ना, पूर्ण या कणकेमध्ये सोक झालेलं आहे. आता हे पुन्हा मळूयात आणि सोक जरी झालं तरी कुठेच अशी फारशी कणिक चिकट चिकट झालेली नाही. लहान लहान उंडे तयार करूयात. पराठा आहे ना शक्यतो तांदळाच्या पिठावर लाटायचा, म्हणजे तो छान लाटला जातो. चला, पराठा छान असा एकसारखा करून झाला की तांदळाचं पीठ घेतलंय, यामध्ये छान सगळ्या बाजूने कोट करूयात आणि लाटून घ्यायचा. हलकासा ना बीटचा पराठा पातळच ठेवायचा, खूप जाडसर असा नाही लाटायचा, नॉर्मल आपण पराठे लाटतो तसे. आता हे रँडम मी लाटते, तुम्ही बघू शकाल एकसारखा नाही आहे, पण त्यामागे पण काहीतरी कारण आहे. आता हे लाटत आलं, तीळ दिसतात यावर, पण आणखी थोडेसे तीळ घालते की ते जेव्हा भाजून होतो ना तयार तेव्हा हे खूप सुंदर दिसतात आणि हे खरपूस असे भाजलेले तीळ चवीला अतिशय रुचकर लागतात. असे प्रेस करूयात. आता हे एकसारखं मी का नाही लाटलं सांगते, कारण लाटू शकतो, काही हरकत नाही. हे आता मी एखादी झाकणी किंवा डिश घेऊन असं एकसारखं कट करणार आहे, म्हणजे मग पराठे पण आकाराला आणि दिसायला छान असे एकसारखे दिसतात. आता हे तर एजेस एकसारख्या करूयात आणि आता हा पराठा छानपैकी भाजून घेऊयात. तवा इथे बऱ्यापैकी गरम केलेला आहे. हा पराठा घालायचा आणि दोनही बाजूने छान भाजून घेऊ. एक बाजू हलकीशी भाजून झाली की उलटवून दुसरी बाजू पण भाजून घ्यायची. आता बघा ऑलरेडी याला ब्राउनिश स्पॉट आलेले आहेत. खूप रंग बदलायचा नाही, नाहीतर ते ना त्याचा जो बीटचा नैसर्गिक रंग आहे ना त्याची मजा निघून जाते. त्यामुळे खूप त्याला असे काळं काळं नाही करायचं. तूप लावते, तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरी काहीच हरकत नाही. मस्त असा भाजतानाच इतका छान खमंग सुवास दरवळतोय, क्या बात है. चला, खमंग असा पराठा भाजून झालेला आहे. कच्चा नाही ठेवायचा. आता लगेचच डब्यात भरणार असाल तरी थोडा वेळ हा असा जाळीवर काढून थंड करायचा, म्हणजे त्याला घाम नाही सुटत किंवा तो सॉगी नाही बनत. चला आता ओपन टोस्ट कसा बनवायचा ते बघूयात. तेल इथे गरम करते. ऑलिव्ह ऑइल मी इथे घेतलंय. तेल थोडं जास्त वाटलं म्हणून मी कमी करून घेतलंय. आता यामध्ये बारीक चिरलेली ढोबळी मिरची घालायची, लसूण घालायचा बारीक किसून घेतलेला, आणि गाजर. तेल असं तव्याच्या एका बाजूला गेलं, हे काढूयात मध्यभागी. आणि हे दोन ते तीन मिनिटं खूप ओव्हरकुक करायची गरज नाही, हलक्याशा भाज्या मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. आता हे ना माझं ऑलिव्ह ऑइलवर जास्त प्रेम आहे, जे आमच्या घरात जास्त आवडतं खायला आहे, याची चव म्हणा आणि स्पेसिफिकली जिथे अशा भाज्या सॉटे करायच्या असतात ना तिथे असं कोल्ड प्रेस ऑइलची चव छान उतरते. आता हे ऑइल स्टोरेज असतं ना कोल्ड प्रेस स्पेसिफिकली, याचेही काही इंडस्ट्रीयल नॉर्म्स असतात. तुम्ही बघाल तर हे डार्क कलरच्या बॉटलमध्ये स्टोअर केलेलं असतं, जेणेकरून डायरेक्ट सनरेजचा इम्पॅक्ट तेलावर झाला नाही पाहिजे. एनिवे, सो असे बरेच नॉर्म्स असतात कोल्ड प्रेस ऑइलच्या निगडीत. पण येस, माझ्यासाठी, आमच्या घरात सगळ्यांसाठी हे असं जीव की प्राण आहे. आता या भाज्या हलक्याशा परतून झाल्या की यामध्ये खूप सारा बारीक चिरलेला पालक घालायचा. आता भाज्यांची निवड आहे ना तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे करू शकता. यामध्ये मका घेऊ शकता, बारीक चिरलेलं पनीर घालू शकता, त्याचसोबत वेगवेगळ्या रंगाच्या शिमला मिरच्याही वापरू शकतात. पण साधारण गाजर, पालक आणि ढोबळी मिरची या सर्वांच्या घरात अगदी सहज उपलब्ध असतात. थोडंसं मीठ घालते म्हणजे भाज्यांना पाणी सुटेल म्हणून मग मी या हाताखालच्या भाज्यांचा तिथे वापर करते. चला, आता भाज्या छान परतून झालेल्या आहेत. आता गॅस करते बंद. आता यामध्ये दोन बटाटे मी घेतलेत, उकडून असे छान किसून घेतलेले आहेत. गॅस बंद करायचा, बटाटा उकडलेला आहे त्यामुळे तो शिजवायची अजिबात गरज नाही. आता यावर घालूयात चिली फ्लेक्स. मसाले पण तुम्ही आवडीप्रमाणे सिलेक्ट करू शकता. पिझ्झा सीझनिंग किंवा मिक्स्ड हर्ब, मिरपूड, चाट मसाला आणि पालक आहे म्हणून थोडासा लिंबाचा रस देखील आणि मीठ. आता गॅस बंद आहे, पुन्हा सांगते, हे मिश्रण छान एकसंध एकजीव करून घेऊयात. चला, हे मिश्रण तयार आहे. आता टोस्ट तयार करूयात. चला, इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये थोडंसं बटर घालूयात आणि ब्रेडचे ना एक बाजू आधी छान टोस्ट करून घ्यायची, छान खमंग खरपूस होईपर्यंत टोस्ट करायची. आता एक बाजू टोस्ट करून झाली की वरची जी बाजू आहे यावरही थोडंसं बटर घालून घ्यायचं. गॅस बंद करूयात. गॅस बंद करायची आठवण ठेवा. आता हे उलटवूयात. वाह, काय सुंदर टोस्ट झालेला आहे. आता जनरली जेव्हा मला घरी खायचं असतं ना हा टोस्ट, तेव्हा मी या बाजूला सॉसेस लावते. मग सगळ्यात बेस्ट म्हणजे चिंचगुळाची चटणी लावतो आम्ही. पण डब्यासाठी द्यायचं असेल ना तर शक्यतो सॉसेस नाही लावायचं. इन्स्टेड ऑफ that छोट्या डबीमध्ये मी ते सॉसेस देते आणि ॲज अ डिपिंग म्हणून मग मुलं खातात. आता ही जी वरची बाजू आहे जी टोस्ट करून झाली आहे, यावर हे जे आपण बटाट्याचं मिश्रण तयार केलेलं आहे भाज्यांचं वेगवेगळ्या, हे छान असं स्प्रेड करूयात. आता याचं सँडविच पण करून देऊ शकता, पण हा टोस्ट आहे ना, टोस्ट खायला खूप सोपा पडतो. ओपन टोस्ट दिसायलाही सुरेख दिसतो आणि चवही जबरदस्त येते. चला आता गॅस सुरू करते. आता ही खालची बाजू पण छानपैकी आपण भाजून घेऊयात. आता हे हे जे स्टफिंग आहे ना, हे तुम्ही आदल्या दिवशी रात्री तयार करून ठेवू शकता. म्हणजे सकाळी फक्त इदर याचा पराठा लाटू शकता, अगदीच ब्रेड नसेल द्यायचा, किंवा मग असा ओपन टोस्ट किंवा सँडविच अशा वेगवेगळ्या ऑप्शनमध्ये किंवा पॉकेट अशा वेगवेगळ्या ऑप्शनमध्ये देऊ शकता. आता यावर पांढरे तीळ लावते मी, यावर प्रेस करूया. चला तीळ छान असे प्रेस करून झालेले आहेत. हे तीळ आहेत ना, यामध्ये चवीला खूप छान लागतात. आता पुन्हा थोडंसं बटर वरच्या बाजूने आणि पुन्हा एकदा <laughs> हे ना हलकंसं भाजून घ्यायचं. वा, काय सुंदर दिसतंय, तुम्ही बघू शकाल काय सुंदर रंग आलेला आहे. आता हे आपण मल्टिपल टाइम्स का भाजतोय, कारण काय होतं ना, बऱ्याचदा डब्यात हे जे असे ब्रेडचे प्रकार देतो तेव्हा ते सॉगी व्हायचे चान्सेस असतात. त्यामुळे छानपैकी असं जर सगळ्या बाजूने भाजून घेतलं तर त्याला घाम सुटत नाही आणि मस्त असं हे खुसखुशीत कुरकुरीत राहायला मदत होते. आहा हा, काय सुंदर सुवास दरवळतोय या टोस्टचा, वा. आणि हे बघा, हे जे आपण तीळ यावर घातले होते हेही छान खरपूस झालेले आहेत. गॅस बंद करते आणि अर्थातच टिफिनसाठी आपण करतोय ना, तर ते त्यावर घाम नको यायला म्हणून हे असं काढायचा टोस्ट आणि असं बाजूला ठेवायचं आणि पूर्ण थंड झालं की मग डब्यामध्ये काढायचं. कसा सर्व करायचा, मध्ये डायग्नॉली कट करायचा. अगदीच लहान मूल असेल तर एका ब्रेडचे दोन करू शकता किंवा चार करू शकता आणि साईडला सॉस किंवा जे आवडेल ते डिपिंग तुम्ही यासोबत देऊ शकता. चला आता मटर पनीर पुलाव करूयात. हा पुलाव मला स्वतःला प्रचंड आवडतो आणि मुलांना तर आवडतो. आता साजूक तूप घेते मी, यामध्ये जिरं, जिरं छान फुललं की लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि काजूचे तुकडे घालते. काजू हलकासा फ्राय करूयात. आता हे खडे मसाले नाही घातले ना तरी चालण्यासारखे. काजू थोडे बाजूला करून यामध्ये किसलेलं आलं घालूयात. मटार हा फ्रोझन मटार आहे, ताजा मटार नाहीये, त्यामुळे त्याला शिजवायची गरज नाहीये. पालक, पनीर बोटावर मोजण्या इतके जिन्नस आणि दोन मिरच्या. आता या स्लिट केलेल्या मिरच्या आहेत, लाल मुद्दाम घेतल्या आहेत मी, जेणेकरून डब्यात भरताना त्या बाजूला सेपरेट करायला सोपं पडतं. आता हे पालक आणि हे सगळं एकत्र छान परतून घ्यायचं. आणि यात अगेन मी पुन्हा पुन्हा सांगते की मसाले तुम्हाला हवे असतील खूप सारे तर घाला तुम्ही, काहीच हरकत नाही. मनुका आणि हे सगळं आता एकत्र करून घेऊयात.
या अशा साध्या सिंपल गोष्टी पण आहेत ना, चवीला अतिशय रुचकर लागतात. थोडंसं मीठ भाज्यांना चव यावी म्हणून, आणि लाल मिरची नसेल हिरवी मिरची जरी घातली तरी काहीच हरकत नाही. आणि शिजवलेला पांढरा भात आहे, हा भात एक दिवस आधी रात्री शिजवून तुम्ही ठेवू शकता. भात शिजवताना मी मीठ घातलं त्यामुळे आता मिठाचा वापर नाही करणार. तर हे फक्त एकजीव करूया आणि एक फक्त याला वाफ काढायची. वाह क्या बात है, मस्त असा हा पुलाव परतून झालेला आहे. आता गॅस बंद करते आणि हा मटार पनीर पुलाव पण बनवून तयार आहे. पालकाचं मस्त चुरचुरीत घावण. तर पाणी इथे अगदी एक छोटी वाटी पाणी घेतलेलं आहे. यामध्ये पालक आणि पालकासोबतच यामध्ये घालूयात लसूण पाकळ्या आणि मिरची. आणि एक जेमतेम पाच मिनिट आपल्याला पालक हा या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा. ब्लँच नाही करणार, ब्लँच करून काही उपयोग होत नाही. मी सांगते रंग कसा बद न बदलता विदाऊट ब्लँचिंग पालकाचा रंग तसाच ठेवू शकता. आता इथे जेमतेम पालक पाच मिनिटं शिजवलाय, गॅस बंद करते आणि तुम्ही बघू शकाल पालक शिजलाय पण तो पूर्ण असा डार्क रंग त्याला येईपर्यंत नाही शिजवून घेतलेला. आता या गरम पाण्यातच पालक ठेवूयात एक पाच मिनिटं आणि मग याची प्युरी तयार करूया. चला आता हा पालक याच्यातल्या पाण्यासकट मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर याचा रंग छान राहावा म्हणून यात मी फक्त एक बर्फाचा खडा घालते, थोडासा लिंबाचा रस, कारण पालक आहे. आणि आता हे मिक्सरमध्ये छान बारीक याची पेस्ट तयार करून घ्या. चला पालक इथे छान प्युरी करून तयार आहे आणि तुम्ही बघू शकाल रंग काय सुरेख आलेला आहे, काळपट अजिबात दिसत नाही. आता इथे तांदळाचं पीठ घेतलंय, यामध्ये ही प्युरी सगळी घालूयात, थोडंसं पाणी देखील कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी, मीठ चवीपुरतं, आणि हे छान आता ढवळून घेऊयात. याची बेसिकली आपण घालणार आहोत घावणं. काय सुरेख रंग आलेला आहे तुम्ही पाहू शकाल. वा, तर भरपूर पाणी टाकून आहे ना छान असं सरसरीत पीठ हे आपण तयार करून घेणार आहोत. सो ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. सो अर्धा कप जर इथे आपण तांदळाचं पीठ घेतलं असेल तर साधारण दीड कप पाणी लागतं. चला आता घावणं तयार करूया. आता इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. इन जनरल घरात आपण खायला करतो ती मोठी मोठी घावणं घालतो, पण आता लहान मुलांना डब्यात घ्यायचं आहे तर छोटूसच लावते मी. तेल घालूयात, तेल छान असं स्प्रेड करून घ्यायचं. हे पीठ एकदा ढवळून घ्यायचं कारण तांदळाचं पीठ ना खाली बाउलमध्ये सेटल व्हायची शक्यता असते. छान एक स्टर करायचं, त्यातलं पीठ घ्यायचं पळीभर, तव्याच्या बाजूने घालायला सुरुवात करायची.
क्या बात है, काय सुंदर दिसतंय. आता झाकण ठेवायचं आणि एक साधारण मिनिटभर फक्त झाकून ठेवूयात आणि मग उलटून घेऊया. आता हे झाकण ठेवून शिजवलं ना की झाकण काढायचं आणि हलकंसं आणखी एक मिनिटभर याला भाजून घ्यायचं. कडा याचा अजून सुटला नाही, कडा सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. गडबड करायची नाही कधीही घावण उलटताना. बरीच लोकं तक्रार करतात की चिकटून बसतं, तर जेव्हा तुम्ही गडबड करताना हे उलटवायची, साधारण पहिल्या एक दोन बॅचेस तरी अजिबात गडबड नका करू. हल थोडं हलकं ब्राउनिंग आलं तरी काही हरकत नाही, पण उलटवायची गडबड नाही करायची. वा, सुंदर. आता हे दोनही बाजूने छान भाजून घेऊयात. घरी खातो ना आपण घावणं तेव्हा ती अशी पूर्ण कुरकुरीत नाही करत, पण जेव्हा डब्यासाठी द्यायचं ना तेव्हा छान भाजून घ्यायची, गडबड नाही करायची, काढायची, नाहीतर मग ते सॉगी होतात खायला. चला आता हे छान झालेलं आहे, काय दिसतंय. आणि हे ठेवूयात जाळीवर आणि थंड झाल्यावरच मग डब्यात भरायचं. चला आता याच पद्धतीने पुढची घावणं पण मी तयार करून घेते. आणि अर्थातच मोठा तवा लावून मोठ्या तव्यावर पण करून घेऊ शकता, पण मला प्रेझेंटेशन करायचं आहे म्हणून लहान तवा घेते. कसं खायचं हे चटणीसोबत घावण अफलातून लागतं, किंवा यामध्ये आपण बाकी पण लसूण वगैरे घातलाय त्यामुळे असंच खायला पण छान लागतं. चला आता सगळे पदार्थ आपले तयार झालेले आहेत. रंगांची अक्षरशः उधळण आहे. बीटचा पराठा लाल, हिरवं घावण, पांढरा पुलाव, त्यामध्ये छान हिरवा मटार देखील आहे, इडली आहे, पिवळी धम्मक आणि काय केलं टोस्ट केलेला आहे. ससं रंगीबेरंगी आपले छान आजची मेजवानी झालेली आहे. कसे वाटले हे पदार्थ कमेंट करून नक्की कळवा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.